निवडणूक दोन हजार चोवीससाठी आपण जे चेक नाके लावण्यात आलेले आहेत त्या चेक नाक्यावर एन डी पी एस ॲक्टखालील काही बँड सीजर्स आपल्याकडे येत आहेत अशी माहिती Shriram Pawar senior P I Sangvi police यांना धुळे जिल्ह्यामध्ये मिळाली होती. त्यांनी ट्रॅप लावला असता दोन आरोपी कृपाल सिंग उमेद सिंग राजपुरोहित आणि दुसरा आरोपी आहे रघुनाथ सिंग कचरू सिंग गुजर, हे दोन्ही राहणारा मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील आहेत. तर यांच्याकडनं एक ट्रक आपण सीज केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ डोडा म्हणजे एन डी पी एस ॲक्टखाली जे ओपीएम बोंडे असतात त्याला ड्राय करून जो डोडा नावाचा पदार्थ असतो तो आपल्याला मिळालेला आहे आणि आपल्याला ओपीएम जवळजवळ दोन अडीच किलो ओपीएम मिळालेला आहे आणि बहात्तर किलो आपल्याला आहे डोडा जे एन डी पी एस ॲक्टखाली बँड आहे असं आपल्याला मिळालेलं आहे. असा एकूण आपण सतरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा साधारणतः माल आज इथं सीज केलेला आहे. दोन आरोपींना आपण अटक केलेली आहे आणि हा माल जो आहे हा झावरा मध्य प्रदेश या गावातून येत होता आणि पुढे तो Maharashtra मधील एका प्रमुख मुख्य ठिकाणी जाणार होता. त्याचा तपासामध्ये आपण तपास चालू आहे, त्यांच्याबद्दल आता माहिती देणं योग्य होणार नाही. धन्यवाद.